सध्या एक महिन्यापासून पोलीस भरतीच्या जाहिराती सुरू झालेल्या आहेत आणि पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यापर्यंतची प्रोसेस चालू झालेली आहे. पण गेल्या 8 दिवसापासून माझा असा विचार होता, पोलीस तर व्हायचंय पण अभ्यासाला मनच लागत नाही. ग्राउंडवर जातोय पण रनिंग होत नाही. मनात अनेक विचार येत आहेत, कसं पोलीस व्हायचं, इतकी मोठी भयान स्पर्धा आहे, कुठे फॉर्म भरू आणि कुठे नाही, असं मनामध्ये विचारांची चलबिचल होते. म्हणून मला असं वाटलं दोन शब्द आपुलकीचे आपल्याशी बोलावे. बघा, तुम्ही सर्व फॉर्म भरणारे जे विद्यार्थी आहात, कोणाकडे 1 एकर जमीन, कोणाकडे 2 एकर जमीन, कोणाकडे 3 एकर जमीन, कोणाकडे जमीनच नाही, कोणाचे आईवडील कामगार आहेत, कोणाचे आईवडील मजूर आहेत, कोणाचे आईवडील असंच मेहनतीचं काबाड कष्टाने जीवन जगतायत. पण तसं असून सुद्धा तुम्ही माझ्या लहान भाऊ आणि बहिणीप्रमाणे आहात. तुम्हाला तुमचे आईवडील रीडिंगसाठी पैसे देत आहेत, पुस्तकांसाठी पैसे देत आहेत, फॉर्म भरण्यासाठी सुद्धा पैसे नसल्यावर दुसरीकडून पैसे आणून पैसे देत आहेत. पण त्यांचं एकमेव स्वप्न आहे, माझं पोरग, माझी पोरगी पोलीस झालेली, वर्दीत आलेली मला बघायची. आणि हे सत्यात उतरवण्यासाठी आपल्याला काय करायचंय बघा, मनुष्य जन्म मिळालाय, एकदाच मिळालेले आहे. आणि आपले जे आई वडील आहेत ना, यांचं सुद्धा स्वप्न होतं की मला शिकायचंय, मोठं व्हायचंय. पण त्यावेळेची परिस्थिती इतकी नाजूक होती की 2 वेळेचं जेवण आणि घालायला कपडे सुद्धा व्यवस्थित भेटत नव्हते. पुस्तकांचं तर वेगळंच. पण माझ्या बंधू आणि भगिनींनो, मला एक सांगायचंय, त्यांचे दिवस निघून गेलेत, त्यांच्या मनात स्वप्न तशीच राहिली. ते स्वप्न जर पूर्ण करायचं असेल, परिस्थितीवर मात करायची असेल आणि खऱ्या अर्थानं वर्दी अंगावर घालून आई वडिलांचे कष्ट पूर्ण करायचे असतील तर तुम्हाला रात्रंदिवस मेहनत केल्याशिवाय पर्याय नाहीये. म्हणून काय करणार, ज्या ज्या वेळेला तुम्हाला आळसपणा येईल, ज्या ज्या वेळेला अभ्यास नकोसा वाटेल, त्या त्या वेळेला फक्त त्या आईवडिलांचा चेहरा डोळ्यासमोर आठवा की मी हे करत असताना मला माझी आई आणि माझे वडील बघत असतील तर त्यांना आनंद वाटेल का. अरे, ज्या वेळेला तुमची आई शेतात काम करते, तुमचे वडील शेतात काम करतात, तुमची मम्मी कंपनीत किंवा कारखान्यामध्ये काम करते, तेव्हा तिच्या मनात फक्त एक असतं की माझा दाद्या आणि माझी दीदी आज पोलीस भरतीची तयारी करते, अभ्यास करते, तिची काही दिवसात परीक्षा होणार आहे आणि ती परीक्षा झाल्यानंतर माझी दाद्या आणि माझी दीदी अंगावर वर्दी घालून येणार, तो माझ्यासाठी आयुष्यातला सगळ्यात मोठा क्षण आहे. हे स्वप्न त्यांचं आहे आणि हे स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तुम्हाला सुद्धा अनेक गोष्टींचा त्याग करावा लागेल मित्रांनो. एक, मोबाईल सोडावा लागेल, टेलिग्राम वगैरे यावरती बघावं, टेलिग्राम वगैरे तुम्ही बघताय ते सोडावं लागेल, मित्र परिवार सोडावा लागेल. तुमची स्पर्धा ही तुमच्या स्वतःसाठी असेल, इतरांसाठी नसेल. आणि हे सत्य किंवा तुम्हाला हे सगळं स्वीकारावं लागेल. आणि हे करत असताना अभ्यासाशी कधी तडजोड नाही, आळसपणा नाही, सातत्य ठेवावं लागेल, नियमितप्रमाणे ग्राउंडवर जावं लागेल, नियमितप्रमाणे 8-8, 10-10 तासाची बैठक अभ्यासासाठी घ्यावी लागेल आणि इतर सोशल मीडिया असतील, गावातले आपले मित्रपरिवार असतील, या सगळ्यांपासून तुम्हाला दूर राहावं लागेल. आणि हे करत असताना मला सांगा, तुम्ही एक वर्ष गेल्यानंतर दुसऱ्या भरतीची वाट पाहणे, दुसरी भरती गेल्यानंतर तिसऱ्या भरतीची वाट पाहणे, किती दिवस हा खेळ चालू ठेवायचा? एक स्वप्न घेऊन घ्या. मी चार ओळी तुम्हाला सांगेल की ध्येयावरती माझी अढळ आहे निष्ठा, ध्येयासाठी करेल मी प्रयत्नांची पराकाष्ठा, या संकटांनो तुम्ही खुशाल करा चढाई, जिंकणार आहे मीच उद्याची लढाई. ही लढाई तुम्हाला जिंकायची आहे आणि ही लढाई जिंकत असताना तुमच्या मनात तुमच्या आईवडिलाचे कष्ट प्रत्येक क्षणाक्षणाला असले पाहिजे. हे जर कष्ट डोळ्यासमोर असतील ना, तर मी सांगतो, या जगाच्या पाठीवर प्रत्येक तरुण आणि जे मुलगा किंवा मुलगी असेल ते नक्की यशस्वी होतील म्हणजे होतीलच. कारण आपल्या आईवडिलांनी केलेले कष्ट हे ऐरे गैरे नाहीयेत. आपल्या वडिलांनी प्रामाणिकपणाने कष्ट केले, घाम गाळलाय, त्या घामाचं मोल तुमच्या स्वरूपात त्यांना पाहायचंय. आणि म्हणून माझी एक तळमळीनं आणि खूप आपुलकीनं तुम्हाला विनंती आहे, एक मिनिट वाया घालवू नका मित्रांनो. तुम्ही मुली असल्या कोणाला घाबरायचं नाही. मैदानावर जातायत, बिनधास्त प्रॅक्टिस करा. फक्त स्वप्न ठेवा की माझ्या आईवडिलांची मान माझ्या कार्यामुळे उंच गेली पाहिजे. मुलं असो का मुली. आणि एकदा आलेली संधी पुन्हा दरवाजा ठोठवत नाही. तुमचं वय वाढणार, त्या वयासोबत तुमच्या घरच्यांच्या अपेक्षा तुमच्याकडून वाढणार. त्यामुळे असं समजायचं की या भरतीत मी फॉर्म भरलाय, त्यातली एक जागा ही माझी आहे आणि ते मी मिळवणारच, असा आशावाद तुम्ही बाळगा. सदैव तुमच्या पाठीशी माझ्या शुभेच्छा कायम असतील. फक्त एक लक्षात घ्या, पुनश्च सांगतोय, आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला रात्रंदिवस एक करावा लागेल आणि त्यातून जे स्वप्न साकार होणार आहे ते तुमच्या आई वडिलांसाठी आयुष्यातलं सर्वात मोठं गिफ्ट असेल. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांपर्यंत पाठवा.